बापू घ्या गती या.
बापू गाड्या सोडा. सहकार महर्षी भव्य दिव्य असं मैदान, सन दोन हजार पंचवीस मधलं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानात मैदानातील महर्षी केसरीचा फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज.
सवतगाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच आदरणीय अविनाशजी जाधव.
वळा करा बैलगाडी मालक, गाड्या उभ्या करा. वळाल्या आठही गाड्या वळ्या, फक्त काही क्षण.
पुढे उभा राहिलेले सावध उभा राहा, पुढे उभा राहिलेले.
अकलूज खरेदी विक्री संघाचे चेअरमन सन्माननीय नितीन राजे निंबाळकर उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे.
सुटला सुटला सहकार महर्षी केसरी मैदानातला फायनलचा फेरा सुटला. आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम होऊन होतो. एक नंबरचा मानकरी, दीड लाख रुपयाचा मानकरी. आड्याल बक्या भाई, पड्याल राजा, मधी टिटवी आणि इकडे नंद्या. अतिशय सुंदर
ए फुल्ले सावध बरा. हो वाचला, उचला उचला त्यांना.
तुम्ही घेतला निकाल. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाले. पड्याल पळाला चटणी भाकरीचा पलवान गडगीकरांचा राजा आणि आड्याल पळाला तरुणांच्या मनावरती अधिराज्य गाजवतो असा बकासुर.
डीजे वाले
जोरदार उत्साहामध्ये संपन्न होत असलेल्या अकलूजकरांच्या पहिल्या सत्रातील पहिलं मैदान.
कॅमेराचा
उत्साह आहे, जोश आहे, आनंद आहे. सबंध राज्यातून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व बैलगाडा मालक, चालक, आपणा सर्वांचं संयोजन समितीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
हॅलो
ज्या अकलूजमध्ये आजपर्यंत शैक्षणिक क्रांती बघितली, ज्या अकलूजनं सामाजिक क्रांती बघितली, ज्या अकलूजनं राजकारणातील क्रांती बघितली, त्याच अकलूजनं आज या अकलूजच्या मैदानावरती मावळत्या सूर्याच्या साक्षीनं याच अकलूजच्या मैदानावरती पुन्हा एकदा या ठिकाणी थोड्याच वेळात जाहीर होतो पहिला नंबर कोणाचा आहे? अरे नाद करायचा पण कोणाचा पण नाही म्हणतेत ना. तमाम या महाराष्ट्रातल्या बैलगाडा शौकीनांनी या महाराष्ट्राला जिवंत ठेवण्याचं काम केलं, या शर्यतीला जिवंत ठेवण्याचं काम केलं. त्या महाराष्ट्रातल्या.